ए लाड्या गचपाने, मराठ्याचं गुकावर खातो, मोठा होतो.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्याचं राजकारण तापलंय. आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटील यांच्याकडून सातत्यानं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य केलं जातंय. त्यातच प्रवीण दरेकर यांना फडणवीस रोग झाला असल्याचं विधान जरांगे पाटील यांनी केलं होतं. भाजप नेते प्रसाद लाड यांनी व्हिडिओ शेअर करत मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका केली होती. प्रसाद लाड म्हणाले, मनोज जरांगे हे देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेऊन द्वेष करतायत. जरांगे पाटील यांना डीडी नावाचा रोग झालाय असं लाड म्हणाले होते.
मराठा आरक्षण या विषयावरनं ज्या पद्धतीमध्ये जरांगे पाटील साहेब देवेंद्रजींचा नाव घेऊन द्वेष करतायत, मला असं वाटतं की जरांगे पाटील साहेबांना डी डी नावाचा रोग झाला आहे.
त्यानंतर दोघांमध्ये चांगलीच शाब्दिक चकमक रंगली होती. आताच आता शिवसेना ठाकरे गटाच्या अयोध्या पौळ यांनी प्रसाद लाड यांना डिवचलंय. प्रसाद लाड, तुम्हाला आमदार केलं म्हणजे फडणवीसांनी मराठा समाजासाठी काही केलं असं तुमचं म्हणणं आहे का? अंबादास दानवे यांनी दिलेला प्रसाद कमी पडला का? मराठे लाड करू करू प्रसाद देतील, जरांगे पाटील यांच्यावर बरळलात तर कशाला नाद करता प्रसाद लाड मराठ्यांचा, असं अयोध्या पौळ यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.